ठिकाणी अक्षय तृतीयेच्या सगळ्यांना शुभेच्छा देत असताना हा सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो या दिवशी आपल्या जी आठवण केली जाते आणि या ठिकाणी त्यांच्याकरता ज्याला म्हणतो आपण श्राद्ध जे असतं आपलं श्राद्धेचा घास टाकला जातो जेणेकरून या निमित्ताने हिंदू धर्मामध्ये असे मानलं जातं की त्या दिवशी आई वडील किंवा आपल्या घरातला गेलेला व्यक्ती हा त्या ठिकाणी येतो त्याचबरोबर अक्षतृतीयेच्या सणाच्या दिवशी खानदेशामध्ये आपल्या बहिणी ज्या सासरी केलेल्या आहेत किंवा मुली आहेत त्या गावाकडे येत असतात आणि या निमित्तानं आनंदाचे दिवस असतात गोडधोड खाण्याचे दिवस असतात खानदेशातलं आणि देशात देशा देशा राज्यातलं हे एक सगळ्यात महत्त्वाचा सण या ठिकाणी म्हणला जातो खास अथानी कैरी तथानी कैरी कैरी धोका खायो अशा पद्धतीचे गाणे आजच्या दिवशी म्हटले जातात आणि आपल्याला कल्पना आहे की या निमित्ताने गावातले सुट्या असल्यामुळे योगायोगाने दिव शाळेच्याही सुट्या असतात नातेवाईक आले असतात जुन्या मित्रांशी जुन्या लोकांशी नातेवाईकांची या निमित्ताने भेट होत असते एक आनंदाचे दिवस असतात हे दोन चार दिवस जे असतात हो गुलाबराव देवकरांच्या नाही प्रवेश केला म्हणून काय त्यांचे लफडे बंद होतील असं नाही आहे ते ती टायर एसी मधून टू टायर एसीमध्ये जात आहे ते कशा जात आहे अख्ख्या जगाला माहिती आहे या ठिकाणी मजूर फेडरेशनचा असलेले लफडे सत्तावीस लाख ,00 रुपये बेकायदेशीर जे भाडं घेत आहेत दवाखान्याचं आठ आतापर्यंत त्यांनी आठ कोटी रुपये शासनाकडून भाडं घेतलेलं आहे ते भाडं चालू राहावं याच्याकरता चा चा ते जात आहेत त्याचबरोबर निवडणुकीच्या पिरियडमध्ये दहा कोटी रुपये यांनी विड्रॉ केलेले आहे ते निवडणूक आयोगाकडे मी तक्रार केलेली आहे हे त्यांना माहिती आहे त्याच्याकरता ते अडचणीमध्ये आहे बुलढाणा अर्बनची अडचण आहे जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये संचालक असल्यानंतरसुद्धा स्वतः दहा कोटी रुपये कर्ज घेतलेलं आहे कायद्याने ते घेता येत नाही रिझर्व बँकेच्या नावनुसार ज्या दिवशी ते कर्ज घेतात त्या दिवशी त्यांचं सभासत्व गेलं पाहिजे ते त्यांना लपवायचं आहे गुलाबराव पतसंस्था याच्या नावावर दहा कोटी रुपये त्यांनी काढलेले आहे ते अजूनपर्यंत भरलेले नाही न्या उच्च न्यायालयामध्ये त्याची केस चाललेली आहे चोवीस तारीख त्याला आहे त्याच्यामध्येही काही प्रॉब्लेम होऊ शकतात ही सगळी जी घाण त्यांनी केलेली आहे ती घाण साफ करण्याकरता हे जात आहेत आणि याच्याने काय अजितदादा ते छाती ठोकपणे म्हणतात की माणसं तपासून घेईल फार सुंदर माणसं तपासले आहेत त्यांनी देवकर आप्पा सारखे त्यांना पुढच्या काळामध्येच लक्षात येईल की आपण तपासलेला माणूस हा चुकीचा होता देवकर म्हणत आहेत डोळकी गुलाबराव पाटील जे म्हणत आहेत ते अतिशक्ती बोलत आहेत मी असं कुठलाच कुठं त्याला जर केला असता तर आतापर्यंत माझ्यावर कारवाई झाली असते कारवाई काय लगेच रस्त्यावर पडली नाही आहे आणि आता सहा महिने का तोंड बंद होतं शिंदे साहेबांची बेटरच्या टायमाला काय कुठे झोपलेले होते माझ्याबरोबर शिंदे यांची बैठक झाली निवडणुकीच्या पहिले हे कोणाचे लॉयल नाही आहे यांनाच आपली घाण जी आहे ती दाबायची आहे त्यांनी नाही म्हणावं हो अनेक जे लोक आहेत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे लोक आहेत ते अजितदादांच्या गटामध्ये प्रवेश करण्यासाठी आश्रय घेण्याकरता दुसरं काय माझं काही त्यांचा काहीच घोटाळा नाही ते जात आहे बिना घोटाळ्या ते जात आहेत पण बघू इकडचे जे लोक आहेत विरोधातले ते अस्वस्थ झाले असं वाटतंय का तुम्हाला कारण प्रवेश वाटले जातात महायुतीमध्ये जाणाऱ्यांचे हा आम्ही काय अस्वस्थ आहे आमचे काय दोस्त आहे विरोधातले लोक जे मी नाही घाबरत कोणाला महाविकास आघाडीतले लोक पाच वर्षांनी या होते नॅंके मैदानात तयार आहे आपण कुस्ती खेळायला महाविकास आघाडी माझ्या भरून गेल मी पुन्हा काढली तर माझे मित्र आहेत ते त्यांनी काढीची हवा काढली मी भरून गेलो शरद पवार गटातले जे प्रवेश वाढलेले आहेत अजितदाच्या गटामध्ये त्याच्यामुळे असं एक समोर येते आहे की शरद पवार आणि अजित पवार एकत्र येण्याची सुरुवात झाली आहे असं बोललं जातं आपल्या हातात काय त्यांचा व्यक्तिगत संबंध आहे त्यांनी यावं नाही यावं त्यांनी काय करावं हा त्यांचा विषय आहे पण ज्यांची भाषणं तपासावी यांनी काय काय भाषणं केली देवकरप्पांची सतीश आणण्णांची की यांनी किती स्मृतीस म्हणा सुमुनं अजितदादांवर उधळली होती हे बघावं भाजपच्या उमेदवाराला पाळण्याकरता यांनी काय काय नाटकं केली होती हे पाहायला पाहिजे आणि आता त्यांना घेऊन काय म फार मोठ्या निवडणुका लागल्या असं काही ना वातावरण नाही आणि यांचं काही राहिलेलं पण नाही संघर्ष असाही आहे ना तसंही राहणार आहे जो आ, जो आमच्या महायुतीमध्ये आता ते आम्ही त्यांच्याकडे येत नाही ते आमच्याकडे बळजबरी येत आहे आम्ही थोडी बोलवलं त्यांना आता संजय पवार आणि त्यांचं कसं जमेल तेच बघावं लागेल आपल्याला रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा अद्यापही सुटलेला आहे यावरूनच रोहित पवार बघताय भरत गोगावल्यांना पाच वर्ष वाट पाहावी लागणार तुम्ही म्हणा हे जाताय त्यांना सांभाळा भरत गोगावले नंतर पाहू आदित्य टक्कर आणि गिरीश महाजन हे करणार एक हे द्यावी लागते जबाबदारी मग आता दादा दा दा भुसे अमरावतीला चालले मग तिथले पालकमंत्री झाले का ते असं नसते चार तारखेला दोघी ठाकरे बंधू परत येत आहेत परदेशात स्वागत करायला जाऊ आपण